देवळा तालुक्यातील दहिवड येथे चोरचावडी धबधबा या ठिकाणी आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्याकडून पाहणी. दहिवड शिवारातील चोरचावडी धबधबा येथे अनेक नागरिकांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. यामध्ये वडाळी येथील तरुण व मालेगाव येथील तरुण अशा 4 ते 5 घटना यापूर्वी झालेल्या आहेत. या ठिकाणी आपल्याकडून काय उपाययोजना करता येतील यासाठी आमदारांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांसह चोरचावडी या भागाला भेट दिली. पर्यटन विकास विभागाकडून निधी प्राप्त करून या ठिकाणी योग्य अशी कार्यवाही करून आपण करू असेही त्यांनी सांगितले. त्यानंतर दहिवड येथील संपूर्ण धरणे कोरडी टाक आहेत, विहिरींना पाणी नाही, भरपूर शेतकरी यावेळी पाणी मिळावं यासाठी आमदार साहेबांना सांगत होते. दहिवड, चिंचलवण, पिंपळे नाला, साठ ओहोळ, शेलदर मळा, गावाजवळील देवीचा तलाव, मराठी शाळेजवळचा तलाव सर्वच बंधारे पाण्याअभावी कोरडी ठाक आहेत. या भागाची आमदार साहेबांनी स्वतः पाहणी करून गावकऱ्यांना कसे पाणी लवकर देता येईल असे नियोजन केले. येत्या 2 दिवसात दहिवड, नागिन, बोगदा येथून पाणी सोडणार आहेत. दहिवाडीतील संपूर्ण धरणे पाण्याने भरली जाणार असे आश्वासन आमदार डॉक्टर राहुल आहेर साहेबांनी दिले आहे. प्रामुख्याने त्यांनी पिंपळे धरणाची पाहणी केली असता अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांतदादा देवरे व आदिनाथ ठाकूर, दहिवड.